धरणाच्या गेटजवळ कारमध्ये बसून करत होते गटारी साजरे आणि अचानक धरणाचा दरवाजा उघडला गेला आणि काही क्षणातच कारवरील बसलेल्या पाच जणांचं पुढे काय झालं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. श्रावण महिन्यात सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यात मांसाहारी जेवण आणि मद्यपान अनेकजण करत असतात. त्यापूर्वी येणाऱ्या गटारी अमावस्याला पार्टी ही आवर्जून केली जाते. हीच पार्टी मात्र जीवावर बेतल्याची खळबळजनक घटना समोर आलेली आहे. ही घटना ठाणे जिल्ह्यात घडली आहे. शहापूर तालुक्यातील तानसा धरण क्षेत्रात पाच जण हे कारवरती गटारी साजरा करत होते. शनिवार आणि रविवार सुट्टी असल्याने त्यातच श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी गटारी साजरी करण्यासाठी हजारो पर्यटक निसर्गाच्या सान्निध्यात पार्टीसाठी येत असतात. कल्याणहून शहापूर तालुक्यातील तानसा अभयारण्यात गटारीची पार्टी साजरी करण्यासाठी पाच जण कारने गेले होते. हे मित्र 3 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास पार्टी करण्यासाठी तानसा धरणाच्या गेट नंबर 1च्या खाली कारमध्ये बसून पार्टी करत होते आणि अचानक तानसा धरणाचे स्वयंचलित 24 दरवाजे उघडले. धक्कादायक बाब म्हणजे पाच मित्र कारमध्येच बसून धरणाच्या मुख्य प्रवाह असलेल्या गेटजवळ गटारीची पार्टी करत होते. त्या सुमारास अचानक तानसा धरणाचे स्वयंचलित 24 दरवाजे उघडल्याने नदीपात्रात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्याने पाच जण कारसह नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली. त्यापैकी एकाचा मृतदेह नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आला आहे, तर एक जण बेपत्ता आहे. तर तिघांनी मात्र प्रसंगावधान कारमधून उड्या मारून वाहत्या प्रवाहामध्ये स्वतःला बचावलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.